Solapur झेडपीमधील भ्रष्ट समाज कल्याण अधिकारी Sunil Khamitkar यांना पुणे विभागीय आयुक्त ओमप्रकाश बकोरिया यांनी निलंबित केले आहे. त्यांच्या निलंबनाचा आदेश काल निघाला. Solapur झेडपीच्या समाज कल्याण विभागाच्या मार्फत आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना तब्बल 10 लाख रुपये खमितकर यांनी जादा दिले होते. हे पैसे 10 दिवसात जमा करा, अन्यथा तुमच्यावर गुन्हा दाखल केला जाईल, असं पत्र झेडपीच्या सीईओ मनीषा आव्हाळे यांनी दिले होते. पूर्वीपासूनच Sunil Khamitkar हे भ्रष्ट अधिकारी म्हणून राज्यात बदनाम झाले आहेत. समाज कल्याण खात्याअंतर्गत असलेल्या विविध शाळांमधील विद्यार्थी पटसंख्या तसेच शिक्षक पदस्थापना मान्यता यामध्ये देखील त्यांनी खूप खूप घोळ घालून लाखो रुपये कमवले आहेत. गैरवर्तणूक तसेच वरिष्ठांच्या आदेशांचे पालन न करणे, शासनाचा आलेला निधी वेळेत वितरित न करणे असे अनेक आरोप खमितकर यांच्यावर ठेवण्यात आले आहेत. आजवर अनेक वेळा निलंबित झालेल्या Sunil Khamitkar यांना Solapur झेडपीच्या सीईओ मनीषा आव्हाळे यांच्या प्रस्तावामुळे पुन्हा घरचा रस्ता मिळाला आहे. Alif Overseas now in Solapur. We bring studying abroad within the common man's reach. 500 plus world's best universities across 19 plus countries. Venue, first floor, office, Hotel Orient Elite, Palives, Solapur. Contact 7977664053.